तर प्रवीण गायकवाडांच्या हत्येचा कट होता असा दावा रोहित पवारांनी केलाय. तर प्रवीण गायकवाडांवर हल्ला करणाऱ्या दीपक गायकवाडकडे बंदूक होती असा आरोपही रोहित पवारांनी केलाय. तर या घटनेचा निषेध म्हणून आज तर हल्ल्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी rss वर गंभीर आरोप केलेले आहेत. sambhaji brigade आणि bombsev यांना संपवण्याचा rss चा कट होता असा आरोप त्यांनी केलेला आहे. काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर शाईफेक झाली होती.
हा deepak kate जो स्वतःच्या भावाचा झाला नाही, असंही आम्हाला समजतंय की त्यांनी स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी मारलेलं आहे, त्याला मृत्युमुखी पाडलेलं आहे. जेलमध्ये सुद्धा हा deepak kate जाऊन आलेला आहे. स्वतःचे आई वडील सुद्धा त्याला स्वीकारत नाही. अशा व्यक्तीला भाजपने एक पद देऊन त्याला कसं स्वीकारलं? म्हणजे कुठंतरी पुरोगामी विचाराचा आवाज दाबण्यासाठी हा जो प्रयत्न भाजपकडनं केला जातो, याच्यात गुंड हे मुद्दामून आणले जातात, या गुंडांना पद दिलं जातं आणि गुंडाशाही आणि दडपशाही ही कुठंतरी त्या ठिकाणी भाजपकडनं पुरस्कृत केली जाते असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं.